हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे लिंबापासून मसाला लींबू करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे काळं मीठ आहे, हे सूंट आहे, सूंट आणि हे हळदी आहे आणि हे काळे मिरी आहे दळलेला. हे पित्तासाठी आणि पोटाला पचनासाठी मी तयार करायचे. आता हे सगळं मिक्स करते आणि ह्या लिंबामध्ये भरते. दाबून दाबून भरायचं बरं लिंबामध्ये. आता कढई गरम ठेवायची आणि त्या कढईमध्ये ते दोन्ही लींबू चांगले शिजू द्यायचे. आता ह्याच्यामध्ये हे बघा, ह्याच्यामध्ये असं दाबून दाबून भरायचं बघा चांगलं, दोन्ही लिंबामध्ये भरायचं, असं दाबून भरायचं चांगलं. खूप टेस्टी लागते बरं का. आणि ह्याच्याने ॲसिडिटी जाते, जळती आणि पोटाला पचन होतं बरं का. असं दाबून भरायचं चांगलं, आतमध्ये जाऊ द्यायचं चांगलं. आतमध्ये गेलं की ते लींबू चांगला लागतं. आता ह्याच्यात भरलंय, आता ह्याच्यात पण भरते बरं दाबून. साधं मीठ पण घालू शकता बरं का तुम्ही. आता हे दाबून दाबून भरायचं, एवढा मसाला बसते बरं का ह्याच्यामध्ये. आणि गरम गरम म्हणजे आपल्याला न पोळणार असा लींबू खायचा. तुम्हाला पाहिजे असेल तर पिळून घ्यायचं वाटीमध्ये, नाहीतर मग लींबू तसाच खायचा. शिजल्यावर लींबू खूप चांगला लागतो. हो, पूर्ण मसाला बसला ह्याच्यावर. आता ह्याला गॅस चालू करते आणि त्याच्यावर ह्या कढईमध्ये शिजायला ठेवते. जाळीवर ठेवलं तरी चालतं, पण जाळीवर ठेवल्यानंतर ते गॅसमध्ये जाते, गॅसमध्ये, म्हणून गॅसवरच ठेवायचं. लहान गॅसवर ठेवायचं, जास्त मोठा गॅस करायचा नाही. आता हो काय चांगलं दाबलंय, असं शिजायला ठेवायचे. अगोदर गॅसची फ्लेम हाय फ्लेम करायची आणि नंतर बारीक करायचं. आता हो काय चांगलं भरलंय मसाला. उरला असलं तरी ते टाकून द्यायचं, लिंबावर बसत असते.
आता हे चांगले शिजू देते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हो का, आता हे शिजायला चांगलं. हो का, वरी आलाय मसाला सगळा. आणखीन ह्याला शिजू द्यावं लागते बरं का. चांगलं चांगलं उकळतंय, जसं आपलं दूध जसं उकळतंय तसं ह्याच्यामध्ये हा रस सगळा लिंबाचा उकळते आणि हे सगळं मिक्स होतंय. चांगलं उकळू द्यावं लागतं ह्याला. असं झाकून ठेवायचं, झाकून ठेवायचं, चांगलं शिजू द्यायचं बरं का. पाणीमधलं चांगलं आटतंय आणि परत मग आपण घ्यायचं. आता हे का, हे असे तयार झाले. त्याच्यातला रस थोडा सुकलं, जास्त सुकू द्यायचं नाही, थोडा ह्याला उकळू द्यायचं चांगलं. ते उकळून येत असते, आता दाखवलं होतं मी. आणि आता हे गरम गरम थोडं गार होऊ द्यायचं. आपल्याला पोळल ना गरम खाताना. तुम्हाला असं खाऊ वाटलं नसलं तर वाटीमध्ये पिळून घ्यायचा सगळा रस पिळून घ्यायचा, त्याच्यावर पाणी प्यायचं नाही बरं का. कमीत कमी अर्धा घंटा चहा, पाणी, दूध काही घ्यायचं नाही, नाश्ता घ्यायचा नाही. ॲसिडिटीसाठी आणि पोटाला पचनासाठी केलेला आहे हा लींबू. चांगलं लागतं बरं का खायला, खूप छान लागते. तुम्हाला हळद टाकायची नसली तर तुम्ही टाकू नका, टाकायची असली तर टाका. माझे जे लिंबापासून तयार केलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.